आपण पाहत आहे न्यूज ट्वेंटी सेव्हन महाराष्ट्र सत्यता पहा जागरूक रहा पशुसंवर्धन विभागाकडून आयुक्त डॉक्टर प्रवीण कुमार देवरे यांनी शेतकऱ्यांना केले आवाहन नमस्कार पशुसंवर्धन विभागातर्फे आपल्या भारतामध्ये पशुगणनेची सुरुवात झालेली आहे त्याचा महाराष्ट्रामधला जो टप्पा आहे तो पंचवीस नोव्हेंबर पासून सुरू होत आहे या टप्प्यामध्ये आपण वेगवेगळ्या संवर्गाच्या जवळजवळ जोल सोळा प्रकारच्या जनावरांचा आणि भटक्या जनावरांचा सर्वे करणार आहोत या सर्वेमध्ये आपण संपूर्ण महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागापासून तर शहरी भागापर्यंत जवळजवळ जोल साडेसात हजार प्रगणक नेमलेले आहेत आ, ही जी पशुगणना असते ही दर पाच वर्षांनी होत असते दोन हजार एकोणावीसमध्ये या पशुगणना झाली होती आणि त्यामध्ये जवळजवळ आपल्या महाराष्ट्रामध्ये तीन कोटी जनावरांची नोंदणी झाली होती आता आपल्याला ही पशुगणना जी आपण करत आहोत त्यामध्ये थोडा वेगळ्या पद्धतीने याच्यामध्ये सुरुवात आहे आपल्याकडे पशुगणनेसाठी जे प्रगणक येतील ते आपल्याकडून जी माहिती घेतील त्यात प्रामुख्याने त्या जनावराची जात सं ब्रीड कुठला आहे त्याचं लिंग कुठलं आहे आणि त्याचं वय किती आहे या या स्वरूपाची अतिशय सोपी माहिती असेल आणि ती माहिती ते मोबाईल ॲपवर टाकतील आपण महाराष्ट्रामध्ये यात आणखी एक बदल केलेला आहे की ज्या गायी संवर्ग आहेत किंवा म्हशी संवर्ग आहेत म्हणजे बोवाईन्स आहेत त्यांना आपण टॅगिंग पण करणार आहोत टॅगिंग केल्यामुळे काय होईल की जे टॅग केलेले जनावरं आहेत ते आपले जे पशुधन विकास ॲप आहे त्याला आपण भारत पशुधन ॲप म्हणतो त्याच्यामध्ये त्याची नोंदणी होईल त्यामुळे भारतामध्ये आपल्या महाराष्ट्रातल्या एकूण जनावरांच्या संख्या विचारात घेऊन वेगवेगळ्याच्या वेगवेगळ्या प्रकारच्या योजना जसं आर्टिफिशियल इन्सिमिनेशन आहे सेक्स सॉर्टेड सिमेंट आहे किंवा वेगवेगळ्या प्रकारचं एम्रिओ ट्रान्सफर सिस्टीमपासून तर सर्व न विविध प्रकारच्या योजनांसाठी जे मिळणारं अनुदान आहे ह्या मिळणाऱ्या अनुदानामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये याचा आपल्याला फायदा होईल एकत्रित स्वरूपाची माहिती आपल्याला या या संवर्गातून या संवर्गाची मिळणार आहे पशुधन पर्यवेक्षक किंवा जे काही प्रगणक आपल्या दाराशी येतील आपल्या घरी येतील आणि आपल्याला माहिती विचारतील तर माझी सर्व शेतकरी बांधवांना आणि ज्यांच्याकडे जनावरे आहेत त्या सर्वांना विनंती आहे की आपण त्यांना आपल्याकडची अचूक माहिती द्या पशुसंवर्धन विभागाचा महाराष्ट्राच्या एकूण उत्पन्नामध्ये उत जवळजवळ अडीच टक्के वाटा आहे आणि ॲग्रिकल्चर सेक्टरशी से जर आपण कम्पेअर केलं तर चोवीस टक्के वाटा आहे ही जी पशु गणना आपण करणार आहोत त्यामध्ये आता महाराष्ट्र शासनाने आपल्याला कल्पना आहे की मग गायीला राजमाता घोषित केलेला आहे त्या त्यामध्ये त्यामुळे आम्ही सर्व गोशाळांपर्यंत जाऊन संपूर्ण गोशाळांचं सर सुद्धा सर्वेक्षण करणार आहोत संदर्भात आप सर्व सविस्तर सूचना आणि त्याचं ट्रेनिंग आम्ही दिलेलं आहे या व्यतिरिक्त भटकंती करणारा जो म पशु पशुपालक आहे त्या पशुपालकांनासुद्धा आम्ही या ठिकाणी समावेश करून घेतलेला आहे आणि त्यांच्यासुद्धा पशूंची गणना कर करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचं आम्ही माध्यम वापरून त्या लोकांपर्यंत पोहोचणार आहोत रस्त्यावर फिरणारे जे कुत्रे आहेत किंवा मांजरी आहेत त्यांनासुद्धा आपण यामध्ये समाविष्ट करून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत तर माझी महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बंधवांना आणि सर्वांना विनंती आहे की आमचे प प्रगणक पर्यवेक्षक जेव्हा आपल्या घरी येतील किंवा आपल्या गोठ्यामध्ये येतील किंवा आपल्या गावामध्ये येतील तेव्हा कृपया त्यांना आपण सर्व माहिती द्यावी आणि या मोठ्या राष्ट्रीय अभियानामध्ये सहकार्य करावे आणि मदत करावी अशी मी विनंती करीत आहे